नमस्ते मित्रांनो, नमस्कार. आज आपण नवीन व्हिडिओ घेऊन येतोय शिवात्मा फिटनेस या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. लोकांना आजकाल वजन कमी करायचं आहे पण मार्ग कळत नाही. जे काय रेग्युलर मार्ग आपण अवलंबतो की बाबा कुठंतरी पोट पुढं आलं आहे असं आपल्याला जाणवतं आणि कोणतरी म्हणतं बाबा वजन कमी कर, किंवा डॉक्टर सांगतात की वजन कमी करा, पण नक्की कसं? तर हे काही सवयी आहेत ज्या सवयी आपण अवलंबल्या तर आपलं वजन नियंत्रणात राहू शकतं किंवा थोड्याफार प्रमाणात कमीही होऊ शकतं. ज्या काही सवयी आहेत ज्याला पैसे लागत नाही, ह्या सवयी जर तुम्ही अंगीकारल्या तर तुमचं वजन कंट्रोलमध्ये येईल आणि कमी पण होऊ शकतं. तर ह्या सगळ्या गोष्टींवर आज आपण चर्चा करणार आहे. मी श्रीकांत राणे, जेजुरीमध्ये आपलं वेलनेस सेंटर आहे. वेलनेस सेंटर म्हणजे वजन कमी करा, ज्यांचं कमी त्यांचं आपण वाढवतो आणि आयडियल वेटला माणूस आपण आणतो. त्यामुळं त्याचे इतर व्याधी कमी होतात आणि त्याला सगळं वेल अँड गुड वाटावं लागतं, म्हणून आपण त्याला म्हणतो वेलनेस कोच. की तुम्ही वेलनेसमध्ये राहावं, तुमच्या व्याधी कमी व्हाव्यात, तुम्हाला जीवनाचा खऱ्या पद्धतीने एनर्जेटिकरित्या आनंद घेता यावा, ह्या पद्धतीचं आपलं काम आहे. तर आज आपण ह्या गोष्टी बोलणार आहे की बरेच लोक म्हणतात की आम्हाला हे न्यूट्रिशन वगैरे थोडंसं महाग वाटतं वगैरे, तर कसं कसं आम्हाला असं काही सांगा की त्याला पैसाच लागत नाही, तर त्या गोष्टी पण आपण सांगणार आहेत. तर सगळ्यात महत्त्वाचं, वजन कमी करण्यासाठी वजन वाढलंय हे मान्य करा. मान्य करा की आज आपण ओव्हरवेट आहे. ह्यासाठी अगोदर समजून घ्या की आपला आयडियल वेट काय आहे. ह्यासाठी आपल्याला उंची माहीत पाहिजे सेंटीमीटरमध्ये, ना की फुटामध्ये. सेंटीमीटरमध्ये आपली हाईट किती ते समजून घ्या. जर पुरुष बांधव असतील तर त्यांनी त्या जेवढी काय हाईट आहे, तर साधारणतः माझी 167 हाईट आहे सेंटीमीटर, 167 सेंटीमीटर आपण त्यातनं पुरुष जातीने काय करायचं, 100 वजा करायचे, राहिले 67. तर 67 kg हे माझं आयडियल वेट आहे. उंचीनुसार वजन आयडियल आहे. त्यात महिला भगिनी असतील, साधारणतः एखाद्या महिलेची 155 हाईट आहे, तर त्या महिलेने 105, 155 सेंटीमीटर, त्यातनं 105 वजा करायचं, किती राहतात 50, बरोबर. तर हे त्यांचं आयडियल वेट आहे. आयडियल वेट म्हणजे उंचीनुसार वजन, त्याच्या आसपास तुम्ही राहिले पाहिजे, 1-2 किलो अंडर राहिलं पाहिजे. तर हे समजून घ्या. दुसरी गोष्ट आहे की वजन कमी कसं करायचं, तर सर्वात महत्त्वाचं एक आहे, भूक नसताना खाऊ नका. भूक नसताना काहीही खायचं नाही. दोन जेवणामध्ये तुम्ही पाणी प्या, सलाड खा. तुम्ही दोन जेवणामध्ये जास्तीत जास्त होता होईल तेवढं मोड आलेलं धान्य खा. पण बाकीचं जे काय असतंय भूक नसताना बाहेरगावी शहरी भागात आलं का हे काय फास्ट फूड आहेत, स्ट्रीट फूड, ते आपण खातो. दुसरं टॉपिक असा आहे की रात्रीचं भरगच्च जेवायचं. दिवसभर काम धंदा व्याप हे ते, रात्रीचं चांगलं चुंगलं बनवायचं आणि ते भरपूर खायचं आणि लगेच झोपायचं. तर ह्याने तुमचं वजन बेसुमार वाढतं. तिसरा टप्पा आहे की पाणी पिण्याची पद्धत. पाणी आपण पितो, कधी पितो? सकाळी शेतकरी वर्ग, राजकीय क्षेत्रात काम करणारे माणसं असू द्या, नोकरदार असू द्या, इंजिनियर असू द्या, डॉक्टर व्यावसायिक असू द्या, तुम्ही उद्योग व्यवसाय व्यापारात असू द्या, विद्यार्थी असू द्या, सकाळी 6, 6:30, 7 वाजताच्या आसपास सर्वजण उठतात. 6:30, 6. आम्ही लवकर उठतो, 5, 5:30ला आम्हाला उठावं लागतं. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर पाणी आपण सकाळचं जेवण ज्यावेळेस करतो, 9:30, कोणाचं 10, कोणाचं 11, कोणाचं 8:30, तर ह्या जेवणात किंवा नाश्त्यात ह्याच्या अगोदर 1 तास आपण पाणी पिलं पाहिजे आणि जेवणानंतर 1 तासाने. तर हे पथ्य जर तुम्ही पाळलं, आणि हे पाळण्यासाठी सर्वात महत्त्वाचं आहे की तुम्ही सकाळी उठल्या उठल्या कोमट पाणी प्या. दुसरी गोष्ट आहे की आंघोळीला जायच्या अगोदर प्या, आंघोळीला आल्यानंतर प्या. आपल्या पूर्ण शरीराचं जे वजन आहे, त्या वजनावर ठरतं की आपण किती पाणी प्यायलं पाहिजे. जर आपलं 60 किलो वजन आहे, 20 किलो वजनामागे 1 लिटर पाणी प्यायचं, 60 किलो वजन तर 3 लिटर प्यायचं. साधा हिशोब आहे. पण आपण पितो का? नाही पित. मग त्यामुळं वजन वाढतं. बरं, पाणी पित असताना जेवताना प्यायचं नाही. मग ह्याच्यासाठी काय करावं लागेल? तहान नसताना पाणी प्यायची सवय लावावं लागेल. हे महत्त्वाचं आहे. आपलं जेवण आणि पाणी एकाच वेळेस होतं. जेवताना पाणी 2 तांबे प्यायचं, 2-3 ग्लास प्यायचं आणि मग झालं. मग ते पोटाचा नगारा होतो, ते काय खाल्लेलं अन्न ते सडून प्रॉब्लेम पुढं चालू होतात आणि ओव्हरवेट होतो माणूस. तर पाणी पिण्याची पद्धत बदला, वजन नियंत्रणात ठेवा, कमी करा. हा तिसरा टप्पा आपण सांगितला. त्याच्याही पुढं जाऊन आपला अजून एक महत्त्वाचा विषय आहे की सकाळी आपण लवकर नाश्ता केला पाहिजे. रात्रीचं जेवण जर तुमचं 8, 8:30, 9ला होते आणि सकाळी तुम्ही 12-1ला जेवताय, तर हा गॅप खूप मोठा होतोय. त्यामुळे भूक लागते आणि ज्यावेळेस माणूस जेवायला बसतो त्यावेळेस ओव्हर इटिंग होतं. तर तुम्ही सकाळी आयडियल 7:30, 8 वाजता काय का होईना पौष्टिक शरीराला द्या. सकाळचा नाश्ता केल्याशिवाय घराच्या बाहेर पडू नका. सकाळचं जेवण पौष्टिक केल्याशिवाय घराच्या बाहेर पडू नका. आता मी तुम्हाला हे सांगणार नाही की तळीव खाणं बंद करा, भात खाणं बंद करा. दुपारच्या जेवणात सगळं चालतं. फक्त रात्रीच्या जेवणामध्ये शक्यतो रात्रीचं जेवण लवकर करा आणि होता होईल तेवढं रात्रीचं जेवण टाळा. आणि जे काय तुम्हाला खायचं आहे, सलाड आपण लग्नात कुठंतरी 2 फोडी खातो, हे तसलं बंद करा, ते खूप गरजेचं आहे. गाजर हे डोळ्याच्या आरोग्यासाठी अजीवनसत्व असतं, आपण खाल्लं पाहिजे. अशा काय पालेभाज्या आहेत की ते आपण कच्च्यासुद्धा खाऊ शकतो. पालक वगैरे, आपण कांद्याचे पात वगैरे हे फार विसरले जुनी लोकं, बघा काय करत. तर ह्या सगळ्या गोष्टी गरजेच्या आहेत. आणि त्याच्या पुढचा टप्पा बाबा वजन कमी करण्यासाठी आपण काय केलं पाहिजे किंवा नियंत्रणात ठेवण्यासाठी काय केलं पाहिजे? थोडीशी एक्सरसाइज आपण केली पाहिजे, व्यायाम केलाच पाहिजे. आपल्या कशी एखादी गाडी असते, सायकल असते, ते चालत राहते त्यावेळेस ती प्रॉपर असते. जर आपल्या शरीराची हालचाल स्थिर झाली तर थोडंसं क्रयशक्ती कमी होण्याचे चान्सेस खूप असतात. आणि फक्त ठरवून दिलेलंच काम करणं, त्याच्या व्यतिरिक्त काहीच नाही, तर हे फार चुकीचं आहे. त्यामुळं थोडीशी एक्सरसाइज वेळ मिळेल त्यावेळेस सकाळी किंवा संध्याकाळी, हे सुद्धा अतिरिक्त ज्या कॅलरीज असतात, काही काही वेळेस आपण 10-10:30 वाजता घरी जेवण करतो, 12-1 वाजता लग्नकार्य असतं, त्यात हे आपल्याला आग्रापोटी खावं लागतं. तर ह्या अतिरिक्त कॅलरीज जातात, तर ह्या बर्न कशा करणार? तर सकाळी तुम्ही थोडंसं उठून व्यायामाची सवय लावली पाहिजे. ह्या कुठल्याही गोष्टीला पैसे लागत नाही. पहिली काय आपण गोष्ट सांगितली की तुम्ही वजन वाढले हे मान्य करा, सेंटीमीटरमध्ये तुमची हाईट मोजा, तुमचं वजन मोजा, किती जास्त आहे काय आहे तुम्ही समजून घ्या, आयडियल वेट किती ते समजून घ्या. पाणी पिण्याची पद्धत बदला, रात्रीचं जेवू नका, जेवलं तर लवकर जेवा, होता होईल तेवढं तुम्ही 2 जेवणामध्ये सलाड खा, ओव्हर इटिंग करू नका, भूक नसताना काहीही खायचं नाही, भूक असेल त्यावेळेसच खायचं. 2 टाईम तुम्ही आहार तुमचा प्रॉपर घेऊ शकता. सकाळचा नाश्ता हा तुम्ही वेळेत करा, जास्त ताण देऊ नका. 1-1:30 वाजेपर्यंत चहा अजिबात पिऊ नका. चहा पिला पित्त बाकीचे प्रॉब्लेम चालूच झाले. मग ते चहा मिळतो 10 रुपयाला, पण ते पुढं लाख, 2 लाख, 4 लाख, 10 लाखाचे आजार शरीरात ते येऊ शकतात. 10 वर्ष तुम्ही सलग चहा प्या, 10 वर्षांनी तुम्हाला कळेल की आपल्याला काय झालं. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथपर्यंतच होता. आपल्याशी संवाद साधायला नक्कीच आवडेल. कुठल्या गोष्टीबद्दल आपल्याला वाटत असेल की ह्या विषयाबद्दल आम्हाला थोडंसं ज्ञान मिळावं, तर तेही तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण त्या विषयावर मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.